नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज 1 ऑगस्ट आपण सर्वजण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. लोकमान्य टिळक हे एक महान स्वातंत्र्य सैनिक व समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असेही म्हटले जाते. त्यांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. त्यांनी जनजागृती करण्यासाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे देखील सुरू केली. लोकमान्य टिळक यांचे विचार आजही आपल्या सर्वांना खूप प्रेरणा देतात. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.